Buldhana जिल्ह्यातील मलकापूर इथं समतेचे निळे वादळ या संघटनेच्या वतीनं नामविस्तार दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नामांतर संघर्षात सहभाग नोंदविलेल्यांचा सत्कार करण्यात आला. 1976 ते 1994 या काळात नामांतरासाठी nagpur ते औरंगाबाद लाँग मार्च काढण्यात आला. यावर buldhana जिल्ह्यातील राहेरी नदीच्या पुलावरून बेसुमार लाठीचार्ज करण्यात आला होता. तसेच राज्यातील सर्व कारागृह पूर्ण क्षमतेनं भरले गेले. या सर्व घटनेला 29 वर्षे पूर्ण झाली आहे. त्या संपूर्ण संघर्ष काळाच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी मलकापूर इथं समतेचे निळे वादळ या संघटनेच्या वतीनं नामविस्तार दिन सोहळा पार पडला. अशांत वानखेडे यांनी नामांतर संघर्ष काळ यावर सविस्तर माहिती विशद केली आणि त्यानंतर जिल्ह्यातील संघर्षात शेवटच्या टप्प्यात ज्यांनी सहभाग नोंदविला त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.